नमस्कार, मी मंजिरी निवास चौगुले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पट्टणकडोली येथील दोघांविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकडोली येथे सुरेश शंकर चौगुले व समृद्ध विलास चौगुले, राहणार चौगुले गल्ली, पट्टणकडोली यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. समृद्ध विलास चौगुले याने विवाहित महिलेला लज्जास्पद व अश्लील हावभाव करणे, कामावर जात असताना महिलेचा पाठलाग करणे हे केले. यामुळे याचा जाब विचारण्यासाठी महिलेचा भाऊ गेला असता अनिल शंकर स्वामी, अरुण शंकर स्वामी, विमल शंकर स्वामी व धोंडूबाई शंकर स्वामी यांना लाथाबुक्क्याने मारहाण, शिवीगाळ व काठीने मारहाण करून जखमी केले आहे. याबाबतची फिर्याद हुपरी पोलीस ठाणे येथे महिलेने दिली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस सावतकर व भोई करीत आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.